कोपरगाव तालुक्यातील धामोरी येथील बसस्टँड परिसरात शिवमाळा प्रतिष्ठान आयोजकांकडून श्रीमंतयोगी राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पगुच्छ व विद्युत रोषणाईच्या सजावटीने इंडियन आर्मीत रुजू असलेले मेजर श्री प्रशांतजी जगताप यांच्या शुभ हस्ते पूजन करून जयंती मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भव्यदिव्य अशा ट्रॅक्टरला विद्युत रोषणाईने पुष्पगुच्छांच्या सजावटीत धामोरी येथील बसस्टँड परिसर चौक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा परिसर चौक, ग्रामपंचायत परिसर चौक, धामोरी येथील भैरवनाथ मंदिर परिसर, श्रीराम मंदिर परिसर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान चौक, श्री नवनाथ मंदिर परिसर, भैरवनाथ मित्रमंडळ व महिला मित्रमंडळ परिसर, श्री खंडेराव मंदिर परिसर चौक अशा विविध भागातून भव्य पालखीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी धामोरी येथील शिवमाळा प्रतिष्ठान आयोजक अध्यक्ष रवींद्र आरगडे, उपाध्यक्ष अमोल वाणी, समीर ताजने, खजिनदार सागर वाघ, सदस्य बापूसाहेब वाणी, अक्षय सोनवणे, संतोष पवार, योगेश ताजने, संकेत कडवे, सुभाष वाणी, आदित्य कदम, किरण कदम, सचिन देवरे, बंटी वाघ, किरण पवार, वैभव वाणी, संजय चिने, ज्ञानेश्वर सोनवणे, आकाश ललकारे, नितीन लकारे, प्रदीप मोरे, योगेश मोरे, योगेश जेजूरकर, स्वप्नील जेजूरकर, पवन ताजने, अक्षय कुऱ्हाडे, बालाजी कचरे, अमोल लकारे, प्रताप दरेकर आदी कार्यकर्ते व धामोरी येथील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धामोरी कोपरगाव प्रतिनिधी दत्तात्रय घुले.